शुभ सकाळ सर्वांना. तर झाला का सर्वांचा चहा पाणी नाश्ता? तर आता मी बनवते. आता आमचा चहा आता मी <laughs> बनवून घेतला आता. तर आता म्हणजे चला आता नाश्ता आता करूया. तर नाश्ता आता शेवाळ्या पण बनवून घेणार आहे आधी आता मस्तपैकी आता, आणि पोहे पण बनवून घेते. तर कोणाला शेवाळ्या आवडते त्या, तर कोणाला पोहे आवडते ते, तर मी आता बनवून घेणार आहे मस्तपैकी. तर तुमचा झाला का नाही चहा पाणी नाश्ता, तर सांगा मला कमेंटमध्ये मस्त. तर पुन्हा एकदा शुभ सकाळ सर्वांना. तर आता मी सुरुवात करते आता शेवाळ्या बनवायला. तर पिण्यासाठी पाणी पण तापत ठेवलंय आणि शेंगदाणे पण मला आता आधी भाजून घ्यायचं इथं. तर कांदा मिरची सगळं इकडे चिरून ठेवलेलं आहे. शेंगदाणा चांगलं भाजलं आपल्या, तर शेवाळ्या पण बिना तेलाच्या अशा भाजून घेतल्या मस्तपैकी. आता लाल भडक होईपर्यंत चांगले खरपूस असे शेंगदाणा आणि शेवाळ्या भाजून घेतल्या. आणि शेवाळ्या चांगल्या आधी भाजून घेतले की नंतर शिजते त्या पण लगेच आणि खाताना पण खूप छान अशा चविष्ट लागते त्या. त्याच्यामुळे शेवाळ्या चांगल्या अशा भाजून घेतल्या. थोडंसंच तेल ओतते आता आणि जिरं मोहरीची फोडणी देते मस्तपैकी आता. तर जिरं चांगलं तडतडून दिलं, नंतर कांदा आणि मिरची टाकून घेते. कांदा मिरची चांगला भाजून घेतला की थोडंसं मीठ टाकते आता. मग कांदा कसं होतं लगेच भाजून निघतो ना, त्याच्यामुळं कांदा टाकला की मी नेहमी मीठ टाकून घेते ध्यानानं. तर कांदा पण चांगला आता आपला पटदिसनं भाजून घेतला. आता पाणी ओतलं आणि चांगली उकळी फुटली आता मस्तपैकी. आता कांदा शिजलाय, आता शेंगदाणा आहे झटकीपट. आता शेवाळ्या पण भाजलेल्या पटदिसनं लगेच टाकून घेतल्या की लगेच झाकून ठेवल्या. तर आता मला बनवायचे आहे ते पोहे. तर पोहे मी इकडं आता चाळणीत अशा ठेवलेलं होतं. तर पोहे पण चांगले आता फडफडीत झाले ते, नाहीतर असं बिना चाळणीत ठेवले की पोहे गिजगा होते ती, त्याच्यामुळे मी चाळणीत असं ठेवले ते. तर खूप छान असं पोहे बनते ती चाळणीत ठेवले की. तर आता इकडं गॅसवर आता मी थोडंसंच तेल ओतून जिरे मोहरीची फोडणी दिली. शेवाळ्या जशा बनवल्या तसंच एवढंच की शेवाळ्याला कसं पाणी ओतून उकळी फुटून द्यायला लागते, तसं पोहेला नाही. तर कांदा पण टाकून घेतला की लगेच मीठ टाकलं की लगेच हळद टाकली की लगेच पोहे टाकले की लगेच इकडं उलताण्यानं पटपट पटपट सगळं पोहे हलवून घेतले की लगेच मस्तपैकी आता दोन दोन नाश्ता तयार. तर सकाळ सकाळची अशी गडबड असते आणि बाकीची पण कामं माझे सगळे आवरले ते. तर झालाय आता नाश्ता आता आपला तयार.